पंढरपुरात तब्बल चार हजार cycle स्वारींची दिंडी निघाली होती. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते या cycle दिंडीचा शुभारंभ करण्यात आलाय. राज्याच्या विविध ऐंशी शहरांमधून ही cycle दिंडी पंढरपुरात पोहोचली आहे. वारकरी परंपरेप्रमाणे cycle दिंडीनं नगर प्रदक्षिणा सुद्धा पूर्ण केली आहे.
अनेक संतांच्या दिंड्या आज पंढरपूरकडे प्रस्थान जरी झालेल्या असल्या तर आपण एकंदरीत बघितलं आज पंढरपूरमध्ये अनोख्या पद्धतीची cycle वारी, आज cycle दिंडी आज पंढरपूरमध्ये दाखल झाली. आपण बघितलं हजारोच्या संख्येने आज cycle स्वार आज पंढरपूरमध्ये आज प्रदक्षिणा मारणार आहेत. आपण पाहिलं तर Pandharpur, औरंगाबाद असेल, अनेक राज्यातून ज्या cycle स्वार आले आहेत त्या cycle करताना आपल्याला प्रदक्षिणा मार्गावरून पाहता पाहायला मिळतात. एकंदरीत पाहिलं तर मंत्री रक्षा खडसे यांनी सुद्धा स्वतः cycle वारी करत आपण प्रदक्षिणा मारली आहे. एकंदरीत पाहिलं तर लाख हजारोच्या संख्येने आज cycle वारी करत पंढरपूरमध्ये सगळे cycle स्वार हरिनामाचा जयघोष करत cycle स्वार करत प्रदक्षिणा मार्गावरून आता cycle वारी करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत आज आपण पाहिलं तर पंढरपूरमध्ये एक अनोख्या पद्धतीची cycle वारी सुद्धा भरलेली आपल्याला पाहायला मिळते. संतांच्या जयघोषानंतर आज पंढरपूरमध्ये cycle वारी आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत बघितलं हजारोच्या संख्येने आज पंढरपूरमध्ये प्रदक्षिणा मारत ही हजारोच्या संख्येने cycle वारी आपल्याला पंढरपूरमध्ये आलेले पाहायला मिळते.
स्पोर्ट मिनिस्ट्रीच्या माध्यमातून, फिट इंडियाच्या माध्यमातून आज याला रिकग्नाइज करून आज आम्ही सुद्धा इथे आलेलो आहोत. आपले पालकमंत्री साहेब सुद्धा इथे आहे, आमदार महोदय वगैरे सगळे ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि भविष्यात फिट इंडियाच्या अंतर्गत सायकलिंग ला कसं पुढे घेऊन जाता येईल त्यासाठी स्पोर्ट मिनिस्ट्री पूर्णपणे मदत करेल त्यांना. आज आम्ही इथे सर्टिफिकेट पण इथे देणार आहोत आणि एक फिट इंडिया मोहीम हे पुढे घेऊन जाण्यासाठी सायकलिंग अजून जास्तीत जास्त वाढली पाहिजे, चांगले लोक पुढे गेले पाहिजे, या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात मी सहभागी झालेली आहे.